गांव में अब भी अंधेरा है, शहरों में बस का बसेरा है. जो वादा किया था रोशनी का, वो अब भी चुनावी फेरा है. बिहार बोले अब खेल नहीं काम हो, वादा नहीं अब अंजाम हो. नेता चाहे जो भी हो आए, अब जनता ही असली इम्तिहान हो. नमस्कार मंडळी, सत्ता पे सत्ता, सत्ता पे सत्ता, परत पुन्हा त्याच हातात बिहारच्या जनतेने सत्ता दिली. नितीश बाबू पुन्हा एकदा मुख्यमंत्री झाले. बिहारमध्ये नव्या सरकारचा शपथविधी सोहळा काल झाला. राष्ट्रीय लोकशाही आघाडी म्हणजेच एन डी एने विधिमंडळाचा नेता म्हणून नितीश कुमार यांना निवड केली आणि काल मुख्यमंत्री पदाची त्यांनी शपथ देखील घेतली. नुकतीच झालेली बिहार विधानसभा निवडणूक खूपच लक्षवेधी ठरली. दोन हजार पंचवीसची बिहार विधानसभा निवडणूक ही राज्याच्या इतिहासातील सर्वात जलद ध्रुवीकरण झालेल्या निवडणुकांपैकी एक ठरली. यावरून दिसतं की जातनिहाय पाठिंबा आणि इतर कारणांचा या निकालावर मोठ्या प्रमाणात परिणाम पडला आहे. मतदान पाहून स्पष्ट दिसत होतं की अनेक जातींनी एकाच आघाडीच्या बाजूने मजबूत एकजूट दाखवली, जी यापूर्वी फक्त साठ ते ऐंशी टक्के एवढ्या प्रमाणातच दिसायची, पण यावेळी चित्र पूर्णपणे बदललेलं दिसलं. वर्ष दोन हजार वीसच्या विधानसभा निवडणुकीच्या तुलनेत काही बदल नक्कीच दिसले, पण एकूण कल पाहता यावेळी जातीय ध्रुवीकरण अगदी स्पष्टपणे दिसले. हा कल विशेषतः राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या एन डी एच्या बाजूने होता, पण मागील काही निवडणुकांमध्ये मतदारांची पसंती खूपच विभागलेली दिसून आली होती. ताज्या सर्वेक्षणाची आकडेवारी लोकनीतीच्या मागील निवडणुकांमधील जातनिहाय आकडेवारीसोबतच तपासली गेली, ज्यातून या बदलांची पद्धत आणि दिशा दोन्ही स्पष्ट दिसून येते. बिहारच्या निवडणुकीत राजकारणाची दिशा बदलत असल्याचे यावरून दिसत होते. सवर्ण जातींनी दोन हजार पच्चीसच्या निवडणुकीत मोठ्या संख्येने एनडीएला पाठिंबा दिला. आकडेवारीनुसार सवर्णांची बहुतांश मतं एनडीएच्या बाजूने गेली आहेत. ब्राह्मणांनी एनडीएला सर्वात जास्त साथ दिली, सुमारे ब्याऐंशी टक्के मतं एनडीएच्या बाजूने गेली. यानंतर भूमिहारांकडून पंच्याहत्तर टक्के आणि इतर सवर्ण जातींकडून सत्याहत्तर टक्के मतदान एनडीएला मिळाले. त्याच्या उलट दोन हजार वीस मध्ये सवर्ण जातींचा एनडीएला पाठिंबा बावन्न ते एकोणसाठ टक्के दरम्यान होता. याचा अर्थ त्या काळात मोठा हिस्सा इतर पक्षांकडेही गेला होता. एकूणच पाहता यावेळी सवर्ण जातीचे जवळजवळ सर्व मतदान एनडीएच्या बाजूने झाल्याचे दिसून येते. ओबीसीमध्येही सव सवर्ण जातींसारखा कल, त्याचप्रमाणे मागा जातींच्या ओबीसी मतदानातही स्पष्ट आणि मजबूत कल दिसून आला. मुख्यमंत्री नितीश कुमार यांचा पारंपरिक आधार मानल्या जाणाऱ्या कुर्मी कोईरी समुदायांचे एकाहत्तर टक्के मतदान यावेळी एनडीएकडे गेले. आकडेवारीनुसार ओबीसी जातींची बहुतांश मतं ही एनडीएच्या बाजूने होती.
त्याचवेळी ओबीसींच्या विविध गटांची एकूण अडुसष्ट टक्के मतं एन डी एकडे गेली. वर्ष दोन हजार वीसच्या निवडणुकीत एकत्रित पाठिंब्याचं प्रमाण कमी होतं, तेव्हा सहासष्ट टक्के कुर्मी कोईरी आणि अठ्ठावन्न टक्के इतर ओबीसी जातीने एन डी एला मतदान केलं होतं, तर उर्वरित मतं इतर पक्षांमध्ये विभागली गेली होती. एम वाय समीकरणाचं यावेळी काय झालं? राष्ट्रीय जनता दलाच्या आर जे डी नेतृत्वाखालील महाआघाडीला आणि पारंपरिक एम वाय मुस्लिम यादव मतदारांकडून यावेळीही चांगला पाठिंबा मिळाला, परंतु दोन हजार वीसच्या तुलनेत या पाठिंब्यात घट स्पष्टपणे दिसून आली आहे. यापूर्वी पंच्याहत्तर टक्के यादव आणि एकोणसत्तर टक्के मुसलमानांनी महाआघाडीला साथ दिली, तरीही मागील निवडणुकांशी तुलना करता या पाठिंब्यामध्ये घट झाली आहे. मागील निवडणुकीत चौऱ्याऐंशी टक्के यादव आणि शहात्तर टक्के मुस्लिमांनी महाआघाडीला मतदान केलं होतं. यावेळी एन डी एला या दोन्ही समाजांकडून मोठा पाठिंबा मिळाला होता. महाविका महाविकास आघाडीच्या आणि महाआघाडीच्या या घटत्या मताधिक्याने असदुद्दीन ओवैसींच्या एम I am साठी संधी तयार केली आहे. एम I एमने दोन हजार वीस मधील कामगिरीची पुनरावृत्ती करून यावेळीही पाच जागा जिंकल्या. मुस्लिम आणि यादव समाजाची मतं आतापर्यंत आर जे डीची वोट बँक मानली जात असत. या सर्व जागा अशा आहेत जिथे मुस्लिम लोकसंख्या पस्तीस टक्क्याहून जास्त आहे. एन डी एच्या प्रचंड विजयाच्या लाटेतही एम I एमचं यश हे सूचित करतं की मुस्लिम मतदारांचा एक भाग थेट त्यांच्या मुद्द्यांवर लक्ष ठेवणाऱ्या राजकीय प्रतिनिधित्वाला प्राधान्य देतो. हे लोक महाआघाडीच्या पारंपरिक धर्मनिरपेक्ष पक्षांच्या विशेषार्ह मतपेढीच्या राजकारणात भाग राहू इच्छित नाहीत. महाआघाडी अजूनही एम वाय समाजामध्ये ज मजबूत आहे, परंतु दोन हजार पंचवीसचा निकाल यादव आणि मुस्लिम मतदारांमध्ये थोडासा पण महत्त्वाचा बदल दाखवून येत नाही. यंदाच्या निवडणुकीत दलित मतांमध्ये मागच्या तुलनेत खूपच स्पष्ट कल दिसून आला. पासवान सुदात समुदाय, जो पारंपरिकपणे लोक जनशक्ती पक्षाचा एल जे पी मतदार आहे, यावेळी मोठ्या संख्येने त्यांनी एन डी एला समर्थन दिलं. या समूहाची बासष्ट टक्के मतं एन डी एकडे गेली. वर्ष दोन हजार वीस मध्ये जेव्हा एल जे पीने एन डी ए पासून वेगळं होऊन निवडणूक लढवली, तेव्हा पासवान समुदायाची एकतीस टक्के मतं एल जे पीकडे गेली होती आणि अठरा टक्के मतं एन डी एला मिळाली होती. यंदाच्या निवडणुकीत पासवान मतांचा मोठा हिस्सा एन डी एकडे आल्याचे यावरून दिसत आले. दलितांची बहुतांश मतं यावेळी एन डी एच्या बाजूने गेल्याचे सांगण्यात येत आहे, तर इतर दलित जातींचा कलही एन डी एकडे झुकल्याचे दिसून आले. त्यांना तिथे सुमारे दोन तृतीयांशी मते मिळू लागली. त्याच्या उलट दोन हजार वीस मध्ये दलित मतं खूपच विभागली दिसून आली. कोणत्याही आघाडी किंवा युतीला बहुतांश दलित समाजाचा एकतर्फी पाठिंबा नव्हता. दोन हजार पंचवीसचा निकाल दाखवून देतो की दलित मतांमध्ये मागील निवडणुकीमध्ये जास्त स्पष्ट आणि एकत्रित कल दिसून येतो.
जातनिहाय मतदान आणि सुशासन. जेव्हा बिहारच्या मतदारांना विचारलं होतं की दोन हजार पंचवीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांच्या मतदानावर जात, समुदाय किंवा समाजाचा किती प्रभाव आहे, तेव्हा पंच्याहत्तर टक्के मतदारांनी प्रभाव असल्याचं म्हटलं होतं, तर एकावन्न टक्के मतदारांनी नाही असं सांगितलं, तर उर्वरित चार टक्के मतदारांनी उत्तर दिलं नाही. दुसऱ्या प्रश्नात मतदारांना विचारण्यात आलं होतं की ते कोणत्या गोष्टींशी जास्त सहमत आहेत, तर त्यांच्या मते सुशासन आणि विकास हे सर्वात मोठे मुद्दे आहेत. की सुशासन, विकास आवश्यक असला तरी खरा मुद्दा जात आणि समुदाय आहे. या प्रश्नाच्या उत्तरात दहा पैकी सुमारे सहा ते सात टक्के मतदारांनी सुशासन आणि विकासाला प्रमुख मुद्दा मानले, तर तीन सुमारे तीस टक्के मतदारांचा विश्वास होता की निवडणुकीत अजूनही जात आणि समुदाय हे निर्णायक घटक आहेत. मतदानात जात हा घटक मोठा ठरला. यावरून असं दिसतं की विकासाच्या मुद्द्याची मोठ्या प्रमाणावर लोकप्रियता असली तरीही एक मोठा वर्ग मत देताना जातीलाच महत्त्व देतो. म्हणजे बिहारमध्ये निवडणूक निर्णयांमध्ये जात अजूनही महत्त्वाचा घटक किंवा पैलू आहे. एकंदर आकडे सांगतात की बिहारमध्ये मतदानात जात हा निर्णायक घटक ठरला आहे, विशेषतः त्या समुदायांमध्ये जिथे राजकीय कल ऐतिहासिकदृष्ट्या जातीवर आधारित आहे. याच कारणांमुळे मतदार एन डी ए आणि महाआघाडीसारख्या मोठ्या पक्षांच्या बाजूने एकत्र झाले. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.